तापल तापल थांब थांब दाखवतो.
तापल तापल असे मागे कर लाकडा.
दिसतो आहे ना, करायला लागतो तर आपल्याला खायला भेटेल.
नको साऊंड ब्रेक कर.
थांब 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 दाखव थांब.
फील फील थांबा दाखवतोय बघा.
ए इकडे इकडे इकडे.
तर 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 तर
हा दगड असं धरून पाठी बिजली काय
हा हा हा
हे पहा कस कशा प्रकारे गॅसच्या वापरातून
ना.
मग जाऊ दे.
हा हा
वाढ अर्धी अर्धी पडली. हा
आण.
Bye bye.
घे लगेच पाठव तुला, झालं की तुला लगेच फोटो.
वरती खरं म्हणजे आम्ही मॅरिनेट बिरिनेट सगळं तयार केलेलं होतं तिकडे घरी.
मला आम्ही कधीच वरती येऊन थांबलेले, तुमची वाट बघता वा.
तसं नव्हे, आम्ही योगेश नाही.
अरे एक पली आणि एक चिमटा घेऊन ये, पली आणि चिमटा
हा बारकी पडली ना चिमटा.
चिमटा चिमटा असा याच्या हा पकड नको चिमटा माहिती आहे ना.
ए तापलं या तापलं.
निकार काढायचा असं ना, निकार असं हळूच टाक.
Party plan.
हा तसं पण गेलं तर तिकडंच जाईल, याच्यावर काय भीती नाही.
हे गंधर्व फोन कर.
काहीतरी आणायचं ना, टाकीन ते उमा टाकीत नाही.
टाक टाक अजून टाक. नळा आहे ना पुरा भिजून.
गाडीच्या फॉगलाईटवरती जुगाड. कुठं जंगलात.
याला घोटा मारतो इकडून.
सूरज तुझा टॉर्च बंद कर ना जरा, ही आग हे करत राहा ना असं खाली.
बाजूला बेंचोत.
शिव्या इग्नोर करा, गावाला हे सगळं चालतं.
हा घे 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 त्याच्यावर घे त्याच्यावर घे टाकायला. चल तापल तापल थांब थांब दाखवतो.
तापल तापल असे मागे कर लाकडा.
दिसतो आहे ना, करायला लागतो.
नाही नाही हे खरं म्हणजे इथं ठेवायला पाहिजे, इथं आग लागली
हम्म चरचरायला लागलंय.
चरचरायला लागला बघ कसा.
तिकडे दोन पीस टाका आधी, जास्त नको टाकू. आधी डेमो घ्यायचा. भ्या ते फाडे बाहेर वाढायला पाहिजे होती तिकडची.
तेल बघ कसलं खाल्ला तो पटकन.
नाही. सुरुवातीला नळच खातील ते रे.
हम्म नंतर आपल्याला खायला भेटेल.
असा आवाज नको करू, साऊंड ब्रेक कर.
थांब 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 दाखव थांब.
अरे ते ब्रेक होत रे अशी.
रे पटकन होईल रे काम, कारण का आपण नळे तेवढे लावलेले आहेत. आपला राहुल इधर भी तेल ते पवन इथे इथे टाक ना, याच्यावर आधी.
मधी मधी टाक, मधी मधी. हा हे बघ ते त्याच्यावर आधी टाक मधी मधी.
हा करपूल नाही तर.
हा बस.
हे बघ गाडीवाला आले.
हा हा दे इकडे इकडे दे इकडे दे.
अरे ऋषादा कुठे गेला?
हा हा सांगू
ए
हा हा
नको रे, सांगू
ओरे
ए आई थोडी इकडे उपाला लावतो रे.
तो चमचा घे पटकन ये, नाहीतर आग.
इकडे इथे घे चल, इथे घे चल.
कोण आलं?
ये तू.
ए आपला
ए याला उजव्यात माझं भाऊ.
हॅलो.
आई जवळ उलट तेल होतो आपण.
रे.
हा बस.
अरे हे आता आमचं काम लागतं.
अरे पण टेस्ट वेगळी लागते.
ए उमादा उमादा याच्यावर घे.
किती नळे लावलेत आपण?
काल काल झालं रे.
एक दोन तीन चार पाच.
नाही काल नाही, बरोबर आहे.
हे थोडंसं टाक.
राहू दे राहू दे राहू दे,
थांब दाखवतो त्याला. त्या नळा खेचणार पहिलं रे.
नल्ला खेचतोय ते.
हा घे,
तेल आहे ना ते इकडे राहणार.
तो बघ तो बघ तो बघ तो बघ,
आणि
ये धर धर असं धर.
सनसनतोय बघ.
हा वेट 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 वेट,
ये उडवशील ना तिथनं एक एक बाहेर टाकशील.
हा
किती पोरं?
तेल टाकलं तर नेट तापल कुठं?
एक दोन तीन चार पाच सहा, मी एक सात, आणि अजून बाकीचे मागणे येतात.
मला मला हे दे. ये उमादा थांब, उमादा थांब. कुठून टाकीत आणशील माहिती आहे? कुठून टाकीत आण.
हे लाकडं लागतील मला वाटतंय रे योगेश,
इथे इथे लाव ना खाली ते उचल लाव. तू उचल दादा.
अरे हा तापलाय त्याला आधी घ्या ना.
लाकडं लागतील ना?
हा टाक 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 टाक.
एक भारी होती तिथं, ती पण आणल्या वाटतं ह्याने.
हा दगड बाजूला घ्यायला पाहिजे.
अरे इथं आहे काय बघा, हे इथे भारी असते कुठेतरी.
कुठचा नको राहू दे. उमा हे बरोबर झालं,
हे बरोबर आहेत ना?
हे बरोबर झालं.
टेस्ट कर.
उडतंय बघ कसं.
ई थांब थांब होय होय.
फील फील थांबा दाखवतोय बघा.
ए इकडे इकडे इकडे.
तर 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 तर
हा दगड असं धरून पाठी बिजी काय दगड पाठी घे फक्त.
हा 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 हा
हा घे
बघूनच मजा येते.
गरम आहे गरम.
करा.
हे बघा तुला शिजलंय बाजूला मस्त.
थांब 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 परत बाजूला.
मोबाईल गरम आहे.
अरे उंच आहे ना इकडं, तिकडनं
चालेल चालेल जरा पाठी घे.
त्याला फिरू काय वरच्या नको, ते आताच टाकलंय.
बस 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 सोड बस बस बस. आता टाक रे, टाक आता टाक टाक आता टाक. अरे मी याला दोन पीस एका ठिकाणी नको टाकू.
या गावच्या शिव्या दे मेल्या वसाड्या काय अजून.
हो नाही तो लांब.
अरे वसाडे इथं नको टाकू.
आणि आमचा लवर बॉय
हे दे इकडे दे
रोड रोमियो बघा, डोळा डोळा फोडला नाही.
कोण बरं आहे?
तर डायरेक्ट इथून सुरुवात करतोय.
किती पाणी लागणार डायरेक्ट?
आज असंच पोरांचं मन झालं, उद्या मुंबईला निघायचं आहे, त्याच्यामुळे पोरांचं मन झालं की आज पार्टी करायची.
अरे चिमटा चिमटा असतो ना.
मग आम्ही डायरेक्ट आलो इथं जंगलामध्ये आणि इथूनच सुरुवात करतो, कारण हातामध्ये सामान होतं त्याच्यामुळे काय तिथून बनवलं नाही. आणि मग म्हणजे दुपारी अचानक प्लॅन ठरला, त्याच्यामुळे आम्ही फटाफट तयारी केली आणि घेऊन आलो आहे.
कोणाला फोन केला रे तू?
आणि पाटणं पोरं सगळे येतात इकडून इकडून येतात बघा, बॅटरी दिसेल टॉर्च, ही इकडं पोरं आहेत.
आणायला सांग ना, तेल लागेल.
नला खेचतो ते.
आणि हे बघा
दोन आहे.
एकच आहे दोन आहेत, दोन आहेत ना?
इथं आहे आपलं कौल चिकन सनसनीत.
दोन बस झाल्या,
हे इथं तेल टाक बारक्या ह्या कोपऱ्यात.
थांब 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 थांब.
हा हा हा
दोन बस झाल्या, मध्ये मध्ये सोड.
आता इथे राहुल कुवार म्हणजे कांदे कापण्याचं काम करतोय. कांदे कापण्याचं काम चालू आहे. हे बघा इथे सर्व सामान आणून ठेवलेलं आहे, थंडा वगैरे
अजून आणायचं बाकी आहे.
अजून आणायचं बाकी आहे. हे इथं कांदा कापण्याचं काम चालू आहे.
हा बाजूला कर, बाजूला कर. मी दिसतो परफेक्ट करतो आधी.
हे इथे तुम्ही बघू शकता कसे chicken fry करत आहेत.
आमचे आचार्य आशिष कळंबडे
हा
आशिष कळंबटे आचार्य आहेत, योगेश कुवार प्लस साहिल कुवार बॅटरी दाखवत आहेत.
लाकडांचा धूर करताना त्यांना सपोर्ट सपोर्ट करताना.
चल साईड साईड
आणि आमचे गावकर
भाई, ए भाई
हे बघा कशा प्रकारे तेल वगैरे सोडत आहेत.
साहिल कुवार
ये बाजूला कर, त्याला बाजूला कर,
पहिले त्यांच्या गारांना दाखवलेलं नाही.
याला बाजूला कर.
पेटवू पटकन.
आणि हा कोणतरी येतोय, अजूनही आमचे मंडळ येत आहेत हळूहळू गाडीवरतून. हा इकडे राहुल कुमार
इथे इथे डायरेक्ट इथं घुसाव, इथं घुसाव, इथं इथं त्यांना बॅटरी लागायला.
कांदा कापत आहे आणि आदेश कळंबटे आलेला आहे इथे.
रिक्षावाला रिक्षावाला येतो इथे वरती.
हे दे
ए ए ह्याच्यात काढा, ह्याच्यात काढा, होईल ते ह्याच्यात काढा.
रिक्षावाला रे समीर मालक आहे, समीर मालक इथे येतोय. कशाला? तर तुझं काय ते पार्सल वहिनी म्हणाले काहीतरी पार्सल घेऊन ये.
ए काय नाही ना,
मोबाईल द्यायला
किती सुरी दे.
ह्याच्यात काढा होईल तर
येल.
ए ये
हा
हा इथे येतो,
घे ये घे ये
ह्याच्यात काढ, मग
बाहेर जाऊन उभा
घे.
झाकायला बरं पडेल.
राहा सांगितलं नाही कोणी?
काढू. ते वहिनी
हा
जा ना मग तू, मी
येतोय
पण
बनवतो, जा ना.
तर येतोय म्हणतोय.
व्यवस्थित कर, नाही शिजला ये.
तुम्ही जा तिथे दोघं जण
उमेश
मला ओळखेल
ओळखील.
आपण रस्ता बनवू ना तो तोपर्यंत कांदा कापायला घे.
अरे एवढं नको टाकू मी याला. हबा हाय ऑलरेडी
कांदा
दे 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 थांब, मी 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 कापतो
तेल. ए घे
बनवूया.
कांदा, थांब.
अरे हे कर.
ए सुरी देस,
घे घे.
या
कांदा कापायला सुरी दे.
हा थांब थांब.
सुरी एकच आणली नाही.
ए
हा
त्याच्या राखलं पुरती का मी बोलतो लाकडं घेऊन येतो म्हणून नको बोलले,
काकी दिक्कत. अबा अबा इथे इथं पहिले टाका, इथं पहिले टाक.
गाडी आहे ना, घेऊन यायला होईल.
हा बघ इथं पहिले टाक.
आडवा काढ, आडवा जास्त काढ,
मरणाची घेऊन आलाय म्हणून.
आगे आगे
आडवा जास्त काढ,
काढलाय.
बाई
जास्त तोच काढ आडवा.
हा थांब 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 थांब, वेट वेट,
इथे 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 इथे
अरे रांडाच्या हे चायनीज चटणीला आणलेलं मी,
हा इथे मध्ये टाक,
काय
थांब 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 थांब.
हे
टाक मध्ये.
हे होईल.
चायनीज चटणी काढायला.
इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे माझ्या पा पाठीमागे आपला चिकन म्हणजे चिकन फ्राय तव्यावर तव्यावर सॉरी नळ्यांवर करत आहेत.
भगवान काय सांगतो, खा पे आणि माझ्यासारखा धष्टपुष्ट व्हा. काय नाही बरोबर की नाही रे? गणपती काय सांगतो, खाऊ नका आणि माझ्यासारखं बुद्धिवान व्हा.
नळ्या घेतलेल्या आहेत चार पाच आणि चिकन फ्राय करत आहेत.
आगच घालतो आता याला.
योगेश कुवार, आशिष कळंबटे, तिकडे उमेश कळंबटे काहीतरी बडबडतोय.
तुम्ही उलट जाता हो, गणपतीच्या दिवशी खाता हो.
मंडळी आपण जाणून घेऊया की याच्यात काय काय इंग्रेडियंट्स वापरलेले आहेत.
जया हा कुठं?
हा
कशा प्रकारे गॅसच्या वापरातून
मला पैसे दिले नाही पैसे वापस दिला ना.
हे असं चिकन आपलं शेकवत आहेत.
संदीप बाप्पा येणार आहे का?
नाही नाही मला जमत नाही
ए
ए
येणार आहे
आपला
मी
असं नाही काढायचा कांदा, आडवा
योग्यदा
सांगतो खर्च, संदीप
काढायचा.
ते काढ.
बाप्पाचे पन्नास जायचे होते ते पण खर्च लागले, प्लस माझे ऐंशी रुपये एक्स्ट्रा लागले. म्हणजे तो
म्हणजे आपल्या काढलेल्या त्याच्यातून
टेन्शन मजा येणार आहे.
इकडे कोणतरी आला, बापू बापूचे पकडून सांगतो मी, बापूचे मायनस करून.
चमचे विमचे नाही त्या काठीने
ए आगे हे झालंय बघ.
ते टाक पटकन, ह्याच्यावरती टाक, ह्याच्यावरती टाक.
ह्याच्यात.
घरी घेऊन जाऊ.
हा हा हा
फोन जा हे पाठव.
नाही नाही मेल नाही पुन्हा.
एक दोन तीन चार पाच सहा सात
अरे जया तू टाकायला गेला दुसरं ते कुठे टाकणार?
अरे मेलं हा हा करापला ये.
आठ नऊ.
हा
मी एक दहा आणि अजून मागं आहेत रस्त्यावर. आय गा. आणि इथे बाकी कांदे बिंदे कापायची तयारी चालू आहे. जिथे ग्रेव्ही बनणार आहे, चिकन ग्रेव्ही.
थंडा वगैरे आणलेला आहे.
अरे थंडा वगैरे सगळं आहे. ए अरे थंडा ठेवायचा बॉटल आपली फ्रीज मध्ये.
ए पहिले पीस टाक नंतर तेल.
हे राहुल, थंडाची बॉटल ठेवून येते ना त्या मासेवाल्यांकडे.
हा त्याचे त्याचे पुढचे दोन पीस टाक, त्याचे सगळे टाक.
थंड राहील ना तोपर्यंत. अरे नाही, गरम होईल मिळाला तोपर्यंत.
हे काढू सर्व.
नको नको, ए पडू नको.
हा
हे तापलेलं आहे का पण ते?
काय
आता ग्रेव्ही चिकन चालू आहे, ग्रेव्ही
हे होत होईल
भाजी आणला मी
चिकन.
राहुल कुमार
दोन भाकऱ्या आणल्या आणि भात थोडासा. हा
एक काम कर, ए हे इथं ठेव योगेश, याच्यात थोडं तेल आहे, शेजवान टाक आणि गरम कर शेजवान याच्यात, याच्यात याच्यात गरम कर,
भाकऱ्या आणल्या मेलास. हा त्याच्यात
ते येतपर्यंत आपण चालू करू.
शेजवान आहे.
समज तेल आहे ना थोडं, ते डायरेक्ट शेजवान त्याच्यात टाक आणि गरम कर.
हम्म. आणि अं, आशिषला आहे ना, आशिषला
चिमट्यान पकड, चिमट्यान पकड.
लिंबू पाणी करून पिया. झाकण पाहिजे होतं रे.
हा नाही होती काय
बघतो जरा. वाडीची अनाउन्समेंट करा रे.
मी आहे उद्या आहे.
कोथिंबीर कापून देतो रे, अजून लागेल ना कोथिंबीर
नाही आता किती पाणी. कांदा जरा भाजायला पाहिजे होता रे चांगला.
कांदा भाजला होता मेला तुझा.
हम्म
पूर्ण टोप.
भाकरी हवी काय?
नाही राहिलाय कोण याच्यातला अजून?
नाही राहिलंय कोण?
काय जोड तुम्ही खायला
तयारी झाली तयारी,
चटणी वाढ, दुसरी पहिले वाढतोय.
काय आम्हाला द्या.
एका चटणी वाढा.
भुकेले सगळे.
चटणी वाढायला लागेल, चटणी वाढायला लागेल.
दहा वाजले दहा.
हे कोण आहे?
हा बोला.
ए ए सांबार नंतर हाड्या.
हे व्हेजवाला कोण कोण आहे? आम्ही दोघंच आहे काय?
हे पहिली सर्वांना चटणी वाढ थोडी थोडी.
हे स्वप्नील नव. तू व्हेजवाला आहे?
पळी घे.
अण्णा
अण्णा
मग जाऊ दे.
हा हा
वाढ अर्धी अर्धी पळी. हा
आण ते शेजवान आण.
चार चार देतो.
बाजूला.
नाही ना.
बाबा मेला लय आहे त्याला.
हा कोणाचा आहे रे सोडला?
नको वाटू त्याला जास्त.
जया जया
अरे आशिष, ह्याचं मग आशिष
गंधर्व.
आधीच सगळ्यांना तेवढं तेवढंच दे,
मला नको पडते आणली मच्छी.
हो, नंतर वाढतं.
नंतर मग वाढता येते.
नाही नाही, चार चार येतील इथं.
माझा आणि याच्यात ऋषाचा देस.
हा खंबा बिंबा घेऊन आलास का काय?
हेच खाऊ काय?
पाण्याचा खंबा.
ऋषाचा आणि माझा याच्यात टाक.
हा व्हेजवाला.
हा सुक पण आहे ना?
सर सर नको,
ए मिरची कोणाला पाहिजे? मिरची
नाही रे
ऑलरेडी तिखट आहे. हे बघ चालू पण झाले. हा बघ मेंढा
जबरदस्त रे.
तिकडे बंटी आणि हा हा
माझा डबा खाली.
हे सर्वांना कांदा नाही वाढला नाही.
वाघ आला. हा
हे कोणाचं आहे? तुझंच आहे? कांदा नाही त्याला नाही मेल्या.
आद्याचा वाघ.
हा हा माझं ह्याच्यात टाकलंस ना?
दोघांचं एकत्र आहे ना? दोघांचे टाकलेत ते.
हम्म
नाही नाही नाही
अजून कोण कोण बाकी
गाडीच्या लाईट वगैरे बॅटऱ्या बिटऱ्या
आम्ही दोघंच आणलं यार.
आहे? चार चार येतील अजून. हे डॉनचं घेतलं, अजून चार चार येतील.
काय एवढा बघ.
रसा
डाळ हे नको
जेवण रेडी.
आहे ना साई, रसा आहे इकडं.
हा हा हा
तू टेन्शन नको घेऊ.
हा
हा म्हणतो डाळ पाहिजे होती.
शोध आहे मोठे मोठे पीस शोध.
रीस पण होते.
अरे हात कापशील मी आला.
हा बघ चालू पण झाला.
सकाळला माहिती पडेल शाहिस्ता कांदा आलाय.
हा आंधळा मारतो डोळा.
यार बारके बारके पीस देतोय मला.
आणि गावकर आमचा काय व्हिडिओ काढतो काय माहिती.
हा मला बारका पीस देतोय, तो हा वाढती बरोबर नाही. सगळ्यांना वाढून टाकू.
हा योगेश परत आला. अरे हा हे घेऊन ये,
परत झाले. अरे ये दादा,
हे गडगे.
हे घेऊन ये, करपलेला ते जरा.
अरे खातील का एवढा?
हे रस्ता कोणाला पाहिजे?
एकदाच देतोस तू.
ज्याने एक्स्ट्रा घ्या.
हा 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 बघ चालू पण झाले. धावपळ नुसती थंडा
आई थोडं मी अर्धे होईच ठेवलंय मला जातच नाही.
सर्व पीस खाऊन भाकरी खाऊन भात खाल्ला ना
तेच बोलतो, कुठं जागा कुठली एवढी?
पण गांजा केवढा मोठा आहे तुझा मग.
थंडा.